नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी OmrajRandhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. OmrajRandheLife या चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक मी खूप मजेदार घेतलेला आहे. तो टॉपिक म्हणजे असा आहे की आजकालचा तरुण बेरोजगार जो वर्ग आहे तो का आहे नेमकं, म्हणजे आजकालचा तरुण बेरोजगार का आहे आणि माझं याच्यावर मत काय आहे, हे मी थोडंसं डिस्कशन करणार आहे. आता हा माझा पर्सनल मत असल्यामुळं मी कोणाला म्हणणार नाही की तुम्ही ऐका किंवा नका ऐकू, पण मला काय वाटतं मी ते तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी कोणाला ट्रोल करणार नाही आहे किंवा दुसरं काही असं हे करणार नाही की बाबा तुम्हाला काहीतरी वाटेल पण तुमच्यामध्ये काहीतरी बदल होईल अशी मी आशा करतो. आणि मला काय वाटतं ते सांगतो मी की आजकालचा तरुण हा बेरोजगार का आहे, याच्यामागं कारणं काय आहे, का मला वाटतं की आजकालचा तरुण हा बेरोजगार ह्या ह्या गोष्टीमुळे आहे, ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो बघूया आजकालचा तरुण बेरोजगार का आहे. समोर तुम्हाला शेळ्या दिसत असतील, एवढं वाईट वाटून घेऊ नका, कारण माझा हा स्वतःचा आता वीस वर्षाचा मी आहे आणि सध्या माझ्या प्रोफेशनमध्ये सध्या मी हा धंदा निवडलेला आहे. तुम्ही कोणताही निवडू शकता, त्याच्यात काही हरकत नाही आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम नऊशे चाळीस आपले सबस्क्रायबर झालेले आहेत, खाली दिसतच असेल तुम्हाला. तर ह्या चॅनलला OmrajRandheLife या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. एक हजार सबस्क्रायबर झाले की माझं पेमेंट चालू होणार आहे. बहुतेकदा तुम्हाला ॲड पण येत असेल या व्हिडिओवर, तर सबस्क्राईब करून घ्या. दुसरी गोष्ट मित्रांनो, सर्वप्रथम आपण घेऊया प्रश्न, आजकालचा तरुण हा बेरोजगार का आहे? माझ्या मित्रांनो माझ्या मते मित्रांनो सगळ्यात पहिलं कारण जे आहे ते म्हणजे सध्याच्या काळातील महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला असलेलं आपलं समाज किंवा वातावरण. या समाजामध्ये, या वातावरणामध्ये तुम्हाला मित्रांनो सगळ्यात पहिले तर शिक्षण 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 हे के करा असं म्हटलं जातं. शिक्षण काय असतं हे न समजून घेण्या अगोदरच शिक्षण करा शिक्षण करा असं म्हटलं जातं. ते रटा रटाया इतिहास इतिहास म्हणतोय मी, रटा रटाया अभ्यास लेकरांना शिकवला जातो. तेच ए बी सी डी, तेच एक दोन, त्याला असं नवीन काही सांगितलं जात नाही. सध्याच्या काळात तरी त्याला नवीन काही शिकवलं जात नाही की बाबा सध्याच्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा इन्फिनिट इंटेलिजन्सचं नावाचं बी काहीतरी आलेलं आहे मार्केटमध्ये. त्याच्यानंतर काहीतरी असं कृत्रिम पद्धतीनं माणूस शिकू शकतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे माणूस काय काय करतोय, सध्या कोणकोणत्या नोकऱ्या चालल्या आहे, भविष्यात कोणकोणत्या नोकऱ्या येणार आहे, याला ते असं शिकवलं जात नाही लहान लेकराला. लहान लेकराला काय ते शंभर वर्षापूर्वी जे ए बी सी डी आणि एक दोन शिकवत होते तेच एक दोन आणि ए बी सी डी शिकवले जाते. दुसरी गोष्ट शिकवलीच पाहिजे, त्याच्यावरून माणसाचं किंवा लेकराचं हे जो ब्रेन असतो तो ब्रेन डेव्हलप होत असतो, पण त्याच्याबरोबरच त्याला कम्प्युटराइज्ड नॉलेज जे आहे ते दिलं पाहिजे असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट म्हणजे बेसिकली आपल्या महाराष्ट्रात असो किंवा आपल्या समाजात असो, कामं आणि धंदा करायला मुलं का लाजतायत? दुसरी गोष्ट म्हणजे काय, तसा परिसर झाला आहे. कोणाला जर म्हटलं की बाबा मी या दुकानावर काम करतोय, पोरं म्हणते अरे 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 काय काम करतोय, कोणाच्या हाताखाली करतोय. मग हाताखाली नाही करायचं तर काय करायचं, धंदा करायचा तर मग घरचे सपोर्ट करत नाही. मेन मुद्दा मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये घरची जी लोकं आहेत, आपल्या आजूबाजूची लोकं म्हटल्यापेक्षा आपले आईवडीलच धंद्यामध्ये धंदा पाणी करण्यामध्ये लेकरांचा सपोर्ट करत नाही. लेकरं म्हणायची सुद्धा लायकी नाही, कारण ते सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे झाले तरी आईबापाच्या जीवावर जगताय किंवा शाळात शिकताय, बारावीपर्यंत शिकताय, त्या तोपर्यंत तर अठरा वर्षाची होऊन जाते, तोपर्यंत त्यांच्या डोक्यात काय असं उजेड येतच नाही की बाबा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि मग ते पुढं चालून कॉलेज बी आईबापाच्या जीवावर करतं, सगळं काही ते असं आईबापाच्या जीवावर वाढत वाढत जातं आणि धंद्यामध्ये त्याचं डोकं कधी लागतच नाही. त्याच्यामुळं बारावीपर्यंतचं शिक्षणसुद्धा त्याचं व्यवस्थित होत नाही. हा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, की कमीत कमी मुलाला शिकवताय ना तुम्ही की बाबा पोरगं शिकतंय शिकतंय तर ते खरंच शिकतंय का, की स्वतःला अंधारात ढकलतंय अजून, ते त्या विद्यार्थ्याला कळत नाही, ते त्याला दाखवून दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या इकडं माझ्या मते आपल्या इकडे एक लय मोठा फॅड आहे, तो म्हणजे कोणता, सगळ्यात मोठा फॅड म्हणजे M P S C U P S C सारख्या परीक्षा करणं. सत्तावीस अठ्ठावीस तीस वर्ष होतं तरी हा अटेम्प्टच देत राहतो, तोपर्यंत तर त्याच्याबरोबरच्या लेकरा बरोबरच्या जे जोडीदार असतात त्यांना लेकरं बाळं होऊन दोन दोन तीन तीन पोरं होऊन ते मस्त त्यांच्या संसाराला लागलेले असतात, कारण ते काहीतरी कमायला लागून जातात. तिथं कुठंतरी आपलं गणित चुकतं असं मला वाटतं, की धंदा पाण्यामध्ये आपला आजकालचा तरुण बे बेरोजगार जो वर्ग आहे तो धंदा पाण्यामध्ये लक्ष देत नाही किंवा मग धंदा पाणी करायला लाजवतो, कारण आजूबाजूचा परिसरच तसा आहे. आणि माझ्या मते तरी तुम्ही जर लाजले नाही आणि लोकांना तोंड देऊन जर काहीतरी नवीन करायला गेले तर ते माझ्या मते बेस्ट राहील, कारण लोक हे घोड्यावर पण चालू देत नाही, उंटावर बी चालू देत नाही आणि पायी पण चालू देणार नाही. ही गोष्ट ही तेवढीच खरी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आजकालचा तरुण हा बेरोजगार का आहे याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय, फ्रेंडशिप सर्कल. म्हणजे काय, हा जर एखादा पिक्चर मूवी बघत असेल तर त्याचा मित्रही तोच करतो. म्हणजे ते सगळं असं हे होऊन जायला आहे की बाबा जे मोठे आपल्यापेक्षा वडीलधारी माणसं आहेत ते सुद्धा सांगतात काहीतरी नोकरी करा, नोकरी करा, नोकरी करा. तर नोकरी कशा पद्धतीने केलं पाहिजे हे पण सांगा ना. त्याच्यानंतर नोकरी करण्यामध्ये खरं आता तुम्हाला येणाऱ्या काळातली सगळ्यात कटू सत्य सांगतो मित्रांनो, जे आपण म्हणतो की बाबा सरकारी नोकरी लागली तर लाईफ सेट आहे, तर असं अजिबात नाही मित्रांनो. येणाऱ्या दोन ते तीन वर्षातच तुम्हाला कळून जाईल की सरकारी नोकरीसुद्धा सेफ राहणार नाही आहे. जेवढं सरकारला फायदा तेवढा सरकार मित्रांनो काम करून घेत असतं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कोणत्याही गॅम्बलिंग ॲप असतात, त्या सरकारला माहिती आहे की बाबा याच्यापासून नुकसान आहे, पण ते बंद करतं का? नाही, कारण त्याला जवळपास सत्तर साठ ते सत्तर टक्के टॅक्स त्याच्यातून भेटत असतो. तुमच्या पैशातून भरपूर पैसे हे सरकार कमवत असतं, त्याच्यामुळे सरकार ते बंद करू शकत नाही. तशाच पद्धतीनं उद्या तुमचं नुकसान जरी झालं तरीही तुमच्या नोकऱ्या जाणार आहेत मित्रांनो, सरकारी नोकऱ्या बरं का. कारण तिथं काहीतरी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, इन्फिनिट इंटेलिज इंटेलिजन्समध्ये काहीतरी तुमच्या व्यतिरिक्त काहीतरी ऑप्शन तयार होईल आणि मग तुमची नोकरी त्या टायमाला जाऊ शकते. दुसरी गोष्ट मित्रांनो, आजकालचा तरुण हा बेरोजगार आहे तो म्हणजे स्वतःच लाज बाळगणे, त्याच्यानंतर कामधंदा करण्याची सवय पाडत नाही त्यांच्या आईवडील. आईवडील त्यांना वीस वर्षाचं झालं तरी बाळा शिक अजून दोन वर्ष, वीस वर्षाचं झालं तरी बाळा शिक अजून दोन वर्ष, बावीसचं झालं तरी बाळा शिक अजून दोन वर्ष, असं करून करून ते जे लेकरू असतं ते बाप बनायच्या वयात येतं तरी बी त्याला शिकवलं जातं आणि पंचवीस पंचवीस वर्षाचं होऊस तर ते शिकतच राहतं. त्याच्यामुळं त्याला काम करायची सवय नसते, त्याच्यावर जबाबदारी कधी आलेली नसते. नंतर एखाद्या वेळेस अचानकमध्ये जबाबदारी आली पण तर ते लेकरू किंवा तो जो पुरुष आहे किंवा ती जी व्यक्ती आहे ती डिप्रेशनमध्ये चालल्या जाते, कारण तिला कधी माहिती नसतं की काम आलं किंवा मग एखादा ताण आला तर त्याला कसं झेलायचं असतं. बऱ्याच वेळेस मुलं आत्महत्यासुद्धा करतात, कारण त्याला माहितीच नसतं. इतकं शिकवलं जातं बळजबरी, I I T Kota वगैरे या ठिकाणी टाकले जातं, नीटच्या पेपर लावले जाते, पण त्या व्यक्तीला किंवा त्या विद्यार्थ्याला ते करायचं आहे का नाही ते बघितलं जात नाही, किंवा त्याचं त्याची आवड कशामध्ये आहे आणि खरंच त्याला ती आवड आहे पण का हे त्याला समजून दिलं जात नाही. तिसरी चौथी गोष्ट मी सांगत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मित्रांनो सोशल मीडिया. सोशल मीडियामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून तुमचा वेळ हेरावला जातो. वेळ हेरावला जातो म्हणजे काय, तुमच्या हातातला असलेला मोबाईल तुम्हाला माहितीच नाही सकाळपासून तुम्ही किती तास मोबाईल बघताय, तुम्हाला किती तास बघायला पाहिजे, तुमची तब्येत त्याच्यामुळे खराब होतीये, चांगली होतीये, तुमची मेंटल जी हेल्थ आहे ती वाढतीये, कमी होतीये, तुम्ही जे कंटेंट आहे कोणतं कंटेंट कन्झ्युम करताय, हे सर्व गोष्टी आपण कधी बघतच नाही मित्रांनो. आणि त्याच्यामुळं आपण असंच अशा पटरीला लागतो जिथून आपलं जे मेंटल हेल्थ आहे, बॉडीची हेल्थ आहे, सगळी काही अशी मायनसमध्ये चालल्या जाते आणि तिथून आपण शिकून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तर या गोष्टी तुम्ही मी समजून घेतल्या पाहिजे मित्रांनो की सोशल मीडियाचा वापर किती केला पाहिजे, कशा पद्धतीनं केला पाहिजे. शंभर टक्के आजच्या काळात विदाऊट सोशल मीडिया तुम्ही जगू शकत नाही, बरोबर आहे, पण सोशल मीडिया वापरायची कशा हिशेबानं तेही कळायला पाहिजे. तुम्ही एकदा इंस्टाग्राम खोललं की त्याच्यामध्ये त्या स्माइली, त्या शिव्या, त्या शिवीगाळ, तेच मेम्स, तेच बघून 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 तुमचे घंटा, दोन घंटे, तीन घंटे, दिवसातले पाच पाच घंटे, सात सात घंटे वाया घालवता. तुमच्या डोक्यात कधी विचार येत नाही का मित्रांनो की बाबा आपण आज दोन घंटे काहीतरी शिकलो असतो, कारण शाळेत तर कधी शिकलो नाही, पण कमीत कमी आता आपल्याला चान्स भेटलेला आहे की काहीतरी शिकून घेऊया बाबा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय असतं हे शिकून घेऊया. लोकं नेमकं हा असा काहीतरी मोड तयार करताय किंवा असा काहीतरी पिक्चर तयार करताय, मूवी तयार करताय, याच्या मागं काय असेल, थोडंसं काहीतरी नवीन नवीन शिकून घेण्याचा प्रयत्न करायचा कधी प्रयत्न केला का तुम्ही? तर या गोष्टी तुम्ही शिकून घेतल्या पाहिजे असं तरी मला वाटतं. बाकी मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर व्यवस्थित करा. तुम्ही कॉन्टेंट म्हणजे तुम्ही काय दृश्य बघताय हे बी तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तरुण बेरोजगार असण्याचे कारणं म्हणजे त्याला त्याचा वेळ मॅनेज करता येत नाही. त्याचा वेळ मॅनेज करता येत नाही म्हणजे काय, तो एक घंटा मोबाईल बघत बसला तर त्याचं तीन घंटे कधी होतात त्याला माहीत नसतं. त्याच्यानंतर रात्री दहाला झोपतं किंवा बाराला झोपतो. त्याच्यानंतर त्याला हे समजत नाही की आपण उठलं कधी पाहिजे, उठल्यानंतर काय केलं पाहिजे, कारण त्याचं आठला जरी उठला तरी आंघोळ बाराला होती, कारण तो चार घंटेमध्ये पुन्हा मोबाईल बघत बसतो. तर या गोष्टी त्यानं समजून घेतल्या पाहिजे. बाकी वेळ मॅनेजमेंट करण्याची ही आणखीन एक पद्धत बघा. जनावरं आहेत, त्यांना माहिती आहे आता पाण्याचा टाईम झाला, हरे हरे चल चल चल, थांबले बघा. तर त्यांना माहिती आहे, त्यांनी माझा आवाज मॅनेज करून घेतलेला आहे मित्रांनो. तर या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे की बाबा आपल्याला काहीतरी मॅनेजमेंट करावं लागेल. वाऱ्याचा आवाज येत असेल त्याबद्दल मनापासून सॉरी असावी, कारण आता इथं पर्याय नाही आहे. माईक वगैरे मी काही आणलेला नाही आणि जो माईक आहे तो बंद केलेला आहे, म्हणजे ब्लूटूथ. बाकी मित्रांनो, अजून तुम्हाला काही कॉन्टेंट पाहिजे असेल या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आणि व्हिडिओ खाली मला कमेंट टाकत चला की बाबा रंधे भैया ह्या टॉपिकवर बनवा, त्या टॉपिकवर बनवा. तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच मला सांगा. बाकी तुम्हाला जर शिकून घ्यायचं असेल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय असतं काय नसतं, जा सर्च करा, बघा नेमकं काय आहे, चॅट जी पी टी काय आहे, त्याच्यानंतर नवीन नवीन मार्केटमध्ये काय येत आहे बघत चला. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट म्हणजे काय, तर सध्याच्या काळात आपण काय शिकतोय हे नीट बघून घ्या. हे शिक्षण झाल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे हे बी बघून घ्या. कारण तुम्ही फार्मसी करताय फक्त कशासाठी, डिग्रीसाठी, तर तुमचे महत्त्वाचे दोन वर्ष मला तरी नका वाटून देऊ की वाया घाला म्हणून. बाकी तुम्हाला अजून सांगतो, गाडी जाऊ द्या, बोलूयात. हां, तर मित्रांनो, तुमचा वेळ महत्त्वाचा आहे बरं का. म्हणजे काय समजून घ्या, तुम्ही जे आईबापाच्या जीवावर कॉलेज करताय सध्याच्या काळात, आईबाप म्हणते बाबा दोन वर्ष डिप्लोमा झाला तर आणखीन दोन तीन वर्ष घालून डिग्री करून घे, पण डिग्री केल्यानंतर काय, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तेवढा पैसा तुम्हाला उद्या येणार आहे का? तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय त्या वेळेच्या बदल्यात तुम्हाला तेवढे पैसे मिळणार आहेत का? ते पैसे तुम्हाला पुरणार आहेत का? या गोष्टी तुम्ही समजून घ्या मित्रांनो. इन्फ्लेमेशन रेट बघा, कंपन्या तुमच्यासोबत काय स्कॅम करताय ते बघा, आणि भरपूर सगळ्या गोष्टी आहेत ज्या की तुम्ही शिकून घेतल्या पाहिजे असं मला वाटतं. तर नवीन काळामध्ये सोशल मीडिया शिकून घ्या, सोशल मीडिया तुमचा कसा वापर करते हे शिकून घ्या. जोपर्यंत तुम्ही सोशल मीडिया कशी काम करते हे कळणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ वाचवू शकत नाही. आणि तुम्ही जर तुमचा वेळ नाही वाचवला तर अवघड आहे. उद्या चालून तुम्ही सुद्धा डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात. बाकी लव you all. Content आवडला असेल तर एक लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक हजार सबस्क्रायबर लवकरच होणार आहे.